5, 4, 3, 2, 1.
फलटणमधील भिवरकरवाडी येथे जमिनीच्या वादावरून सरगर यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून हल्लेखोर पळून गेले. सरगर यांना जखमी अवस्थेत तात्काळ ग्रामस्थांनी मगर हॉस्पिटल आणले असता तेथे फलटण शहर पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी हेमंत कुमार शहा, दिनेश शिंदे, नितीन शिंदे यांनी येऊन जखमीकडे माहिती घेऊन हल्लेखोरांना पकडण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आले.
कसं नाही, त्यांनी मला बघितलं माझ्याकडे, मी त्याच्याकडे बघितलं आणि थांब म्हणला मला. थांब म्हणलो की मी कुऱ्हाड घेऊन आला आणि डायरेक्ट असं मार मला खलास करण्याच्या उद्देशानं आला मला डायरेक्ट.
का पण कारण?
कारण की मला म्हणलं तू माझ्याबद्दल त्याला काही विरोध करायला काय सांगितलं माझ्याबद्दल.
तू कोण ओळखीच आहे?
हा.
समोरचं कोण आहे, ओळखीच आहे?
आपलं स्वागत आहे. मी पश्चिम महाराष्ट्र संपादक आप्पासो तांबे. आपल्या समोर आहे विजय सरगर. त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला. हा कसा झाला, का केला, ह्यांचं काय पहिलं राजकीय दुश्मनी होती का, का जमिनीच्या वादातनं झाला, हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. बरं, तुमचं नेमकं कसं घडलं, कसं झालं, तुम्हाला आता ते हात दिसतोय बांधलेला, कसं घडलं, काय झालं, थोडक्यात सांगा.
दुपारी 3च्या दरम्यान मी कामावरून घरी चाललेलो. तिथून जाताना हायवेवरती तिने मला थांबवलं. थांबवल्यानंतर मला धमकी देऊ लागला, तुला खलास करेल, तुला मारणारच आहे मी, तुझी लई नाटकं झाली. त्याला म्हणलं आज नाही, आज काही बोलू नको मला, मला घरी जाऊ दे म्हणलं, आपण मला गाड्या पोचायच्या आहेत म्हणलं. नाही नाही, तुझी लई नाटकं झाली. पूर्ण कोण 2-3 पोरं आले, त्यांचे कोण होते अनोळखी मला काय माहीत नाही. ते पोरांकडे बघितलं की त्याला आधार आल्यागत झालं आणि मी पुढं मग गाडीवर पुढं जायला म्हणलं जाऊ दे नको ह्याच्या नादी लागायला. पुढं गाडीवर जायला लागलं की त्याने माझ्या डोक्यात असं प्राण म्हणजे मारून टाकण्याच्या इथून झालं होतं ते मला. ते मला असं दिसला, मग हात टाक कोरडा मारताना डोक्यात, तेवढंच माझ्या हाताला असं मी हातमध्ये घातला, माझा हात असं जवळजवळ आणि मग अर्धा चिरला आहे असा.
कुऱ्हाड डोक्यात डोक्यात पडणार होती, तुम्ही हाताने अडवल्यामुळे ते हातावर वार बसला.
हो. हा, असं झालं. आणि मग नंतर ना मग मी तिथून हळूहळू पळत गेलो आणि नंतर ना मग ती पण तिथून गेली. आणि जाताना म्हटले तुला खलासच करणार आहे, तुला ठेवणारच नाही आम्ही. आणि नंतर ना मग आमच्या गावातली पोरं आली, दोघं आले, त्यांनी मला दवाखान्यात नेलं. आणि दवाखान्यात आल्यानंतर ना मग डॉक्टरने उपचार केले, पोलीस आले, पोलीस कंप्लेंट केली. मला योग्य तो न्याय मिळावा.
आपल्या समोर आहेत त्यांच्या आई, त्या थोडक्यात सांगताल काय घडलं, कसं घडलं ती.
काय तो आता ते ह्याच्यावर होता, त्याच्या पार्टीवर होता. त्याला काय हे करायचं म्हणजे दोन चार वेळा मी बघितला होता. तिथं उभा राहते ते सारखं घराकडं बघ, इकडं बघ, तिकडं बघ, सारखं ते पार्टीवर असायचा ते तेवढं 4 महिन्यात.
ह्याच्या आधी काय धमक्या वगैरे दिल्या होत्या का?
हो, दिसते की.
कोण आहे ती व्यक्ती?
ते आहे की दत्तू वरकटे.
दत्तू फरकाटे.
वरकटे. हां.
आपल्या समोर आहेत त्यांचे बंधू अविनाश सरगर, ते थोडक्यात सांगतात.
काय त्याने काल बरोबर तो जाताना त्यांचा अगोदरच प्लॅन झाला होता, कारण मी कामावर येताना तिथं त्या अगोदरच तिथं ते होते चौघं पण मी काय लक्ष दिलं नाही, म्हणलं थांबले असेल काय त्यांच्या कामाने. पण मी आलो डेअरीत, मग ते नंतर मला मग फोन आला त्या दत्त होरकाटेने विजूवर वार केले म्हणून. आणि मग मी तत्काळ मग दवाखान्यात गेलो.
पहिले कुठे नेलं?
पहिलं सरकारी दवाखान्यात नेलं होतं, पण ते म्हणले आमच्या इथं काय उपचार होणार नाही, याचा गाव जास्त आहे, तुम्ही प्रायव्हेटला जावा. म्हणून मग डायरेक्ट तिथून मगर हॉस्पिटलला आलो.
आता काय झालं? डॉक्टरांना ऑपरेशन केलंय, काय केलंय काय?
आत्ता ऑपरेशन केलं, 12 वाजता घेतलं होतं, 2-2.5 तास चाललं होतं ऑपरेशन. आता 4 नसा तुटले होते, ते आता जोडून केले, बघू म्हणजे डॉक्टर पुढे जाऊन.
याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे, शहर पोलीस स्टेशनचे PI Hemant Kumar Shah यांचे मोलाचे कार्य लाभले. फोन केल्यापासून 10व्या मिनिटात अख्खी टीम आली. 25 ते 30 सहकार्य केलं, लगेच आले.
नाही, पोलिसांनी सहकार्य केलं, व्यवस्थित लगेच आले.
पोलिसांना काय काय सहकार्य केलं? किती मिनिटात आले तुमचा फोन झाल्यावर?
लगेच फोन केला की मला वाटतं 10 ते 15 मिनिटातच आले.
Thank you.
व्यवस्थित जबाबदारी घेतली व्यवस्थित.
Crime diary news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धन्यवाद.